रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. कालचा व्हिडिओ मी क्लिनिंगचा दाखवला, त्यातला थोडासा भाग आणि होम टूर देणार आहे तुम्हाला, सॉरी हॉल टूर देणार आहे. तर इथे वस्तू छान धुवून झाल्या, आता ते एक एक लावून घेते आणि स्वच्छ धुवून झालेत. आता या पॅन्टी थोड्याशा ओलसर आहेत, पण तिथे ठेवल्यानंतर त्या सुकून जातात. आता जवळजवळ 4-5 तास झाले आणि लगेच लावून घेतलं मी, कारण की मग एखादी जर पडलं किचनमधून ती वस्तू, माझा हातबोट लागला तर मग एवढी वस्तू महाग जाईल, वाया जाईल महिन्यात, सांगायचा उद्देश. तर मी ते पटपट लावून घेतलं आणि थोड्या जागा चेंज केला, इकडच्या तिकडं केलं, काहीतरी चेंजेस करायचे असतात, एक छान वाटावं म्हणून. तर आज तुम्हाला मी माझं हॉल टूर देणार आहे, होम टूर नाही. तर अशा प्रकारे हॉल आहे. सुरुवातीला पहा, अगदी बऱ्यापैकी आहे, जास्त गिचमिडका नाही, जिथल्या तिथं वस्तू सगळ्या. तर I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल की नाही कमेंट करून नक्की सांगा. पण मी एक छोटीशी टूर द्यायचा प्रयत्न करते इथे. तर अशा प्रकारे हॉल आहे बऱ्यापैकी. हे समोरचा पॅसेज आहे जवळजवळ आणि त्यानंतर इकडे सोफे आहेत.
आधी तुम्हाला माझे कप्पे दाखवते, होम टूर म्हणजे सगळं दाखवण्याच्या आधी, कारण की मग नंतर
तर तुम्हाला सुरुवातीला मी आधी माझे कप्पे दाखवते, नंतर मग होम टूर दाखवते. तर इथे सोफ्यांचे हे जे कप्पे केले आहेत त्याच्यामध्ये बराच वस्तू राहतात, असे मी बॉक्स करून घेतलेले आहेत सोफ्याला.
पूर्ण अख्खा व्हिडिओ दाखवेन. तर इथे माझ्या हे 4 कप्पे आहेत सोफ्याचे, खूप छान आहेत. पॅसेज पण खूप आहे, म्हणजे त्याच्यात बसतात वस्तू भरपूर. तर पहिल्या कप्प्यात गोधड्या, दुसऱ्या कप्प्यामध्ये माझ्या पूर्ण साड्या आहेत ज्या माझ्या नवीन आहेत, ज्या 7 वर्ष झाली माझ्या लग्नाला, तर तिथपासून जेवढ्या भारीतल्या साड्या आहेत त्या सगळ्या इथे आहेत.
तर प्रत्येक ह्याच्यामध्ये वस्तू मी त्यांची जागा सिलेक्ट केलेली आहे. तर पहिल्या कप्प्यात तुम्ही पाहिलं असेल गोधड्या ठेवलेत आणि हा दुसरा कप्पा जो आहे ते मी पाऊचमध्ये ज्या साड्या आहेत माझ्या भारीतल्या त्या मी इथे ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावर अशी एक कपाट टाकले जेणेकरून धूळ जाणार नाही, शक्यतो जातच नाही.
आणि नवीन आपण घेतच राहतो त्या एक साईडला आहेत. तर अशा प्रकारे आहे.
खूप व्यवस्थित फर्निचर केलं आहे त्या लोकांनी.
त्यानंतर शेजारच्या कप्प्यामध्ये जे आहे ते आरूचे कपडे आहेत, ते पण तिचे नवीन सगळे.
आणि हे पूर्ण फर्निचर माझं सागवानचं आहे. आणि हा कप्पा थोडासा जड जास्त झाला आहे आरूचे एक हेवी कपडे आणि थंडीचे जे कपडे असतात ते आहेत.
थंडीचे कपडे आहेत. आणि त्यानंतर शेजारी आरूचा कप्पा आहे जो तिलाच दिलेला आहे, म्हणजे ती
आणि ही ते आरूचा कप्पा आहे जो तिलाच देऊन ठेवला आहे.
म्हणजे काही घेतलं तर ती तिथेच ठेवते, इकडे तिकडे ठेवत नाही.
तिचे बुक्स, तिची खेळणी, फक्त बॅगांना जागा वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी ती इथेच ठेवते आणि आठवड्याने लावत असते.
पण आता सध्या काल संडे झाला तर तिचे खेळ हे भरपूर झाले फ्रेंड्स लोक आल्यामुळं, त्यामुळे तिचं काही लावून झालं नाही. आणि थोडी तब्येत पण डाऊन होते, त्यामुळे तिचा कप्पा थोडासा अस्ताव्यस्त दिसतोय.
पण सध्या आता ती बिझी शेड्यूल असल्यामुळे तिला लक्ष देता नाही आलं थोडंसं कप्प्याकडे. तर ती म्हणली लावेल नंतर संडेला, आणि दर संडेला ती कप्पा लावतेच तिचा.
तर अशा प्रकारे आहे. आणि दुसरं म्हणजे हे समोरचे कप्पे जर बघायला गेलात तर ह्याच्यामध्ये सगळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तू म्हणजे बॅटरी म्हणा, वाफेचा
त्यानंतर हा जो समोरचा भाग आहे युनिटच्या खालचे ड्रॉवर जे आहेत तिथे सुद्धा आपल्या गरजेच्याच म्हणजे बॅटरी, हे सगळ्या गोष्टी इथेच त्यांना जागा जवळ
ही वाफेची मशीन, त्या लागत पण त्या कुठे न ठेवता एक चांगली जागा व्यवस्थित अशा प्रकारे ठेवले.
ह्यांच्या मिस्टरांच्या इलेक्ट्रिकल हातोडी म्हणा, काही म्हणा, दिलेली.
ड्रॉवरसुद्धा प्रत्येकाला प्रत्येकाची जागा अशी पटकन गेलं की तिथेच डायरेक्ट कप्पा सांगायचा.
पटकन आरूच्या
म्हणजे प्रत्येक वस्तू जिथल्या तिथं आहे. म्हणजे जरी आरू जरी त्या जागेवर ती वस्तू काढ चला तर मग माझा हॉल तुम्हाला दाखवते.
प्रत्येकाला कप्पा ठेवलाय म्हणजे तिकडे ठेवण्यापेक्षा डायरेक्ट तिथं जायचं. अशा प्रकारे. तर इथून दरवाजा आहे. मी सध्या पडदा लावला आहे व्हिडिओ व्यवस्थित येण्यासाठी. मग बाहेरचा आवाज येतो आणि मग नीट हे होत नाही. तर त्याच्या शेजारी ही खुर्ची ठेवली आहे आणि हे सर्व सागवानचं लाकडापासून हे फर्निचर केलं आहे मी. आणि जेवढं लाकूड म्हणजे भेट आहे ते सगळं सागवानचं आहे. जे सोफा म्हणा किंवा खुर्च्या म्हणा, स्टूल म्हणा, टेबल म्हणा, देवारासुद्धा. तर अशा प्रकारे हे सोफे आहेत. इथे आरूच्या दोन छान अशा फेवरेट डॉल आणि टेडी, ते मी सोफ्यावरच ठेवते, कारण की बेडरूममध्ये तिला नको म्हणते, माझ्यासोबतच पाहिजे हॉलमध्ये. तर ठीक आहे म्हणाय, मग तिचं मी ऐकते थोडंफार, मुलांचं ऐकलंच पाहिजे. आणि इथे माझी फेवरेट जागा पांडुरंगाची, विठ्ठल आई साहेबांची आता जस्ट मूर्ती ठेवली मी आषाढी एकादशीपासून. आणि त्याच्या शेजारी समोरच्या भिंतीला फ्रेम लावलेली आहे विठ्ठल रुक्मिणी आई साहेबांची सोफ्याच्या स्टेट्सवरती. तर ही आम्हाला पूजेला जेव्हा आम्ही गावचं घर बांधलं तेव्हा ही भेट भेटली होती, फोटो फ्रेम. तर खूप छान होती, बघता क्षणी इतकी आवडली होती. आणि आमच्या नातेवाईकांनीच दिली होती, पंढरपूरचे जे दादा आहेत त्यांनी दिली होती. त्यांनी मग बाबा म्हणले ही तुझ्या इथं लाव, कारण खाली वहिनींच्या इथं बिलकुल सगळं भिंती पॅक झालेल्या आहेत, त्यांना पण आवडत नाही जास्त लावलेलं, जास्त भिंती भरलेल्या. विशेष म्हणजे कुणालाच आवडत नाही आमच्या घरामध्ये. नॉर्मल देवाचा एक फोटो असला बस झाला. तर ते लावलेलं आहे. इथे आरूची सायकल, स्टूल आणि हा पॅसेज जो आहे बाथरूम, टॉयलेट एरिया. आणि इथे माझ्या बाथरूमचे जेवढे प्रोडक्ट असो, बादली हे ते टब सर्व पाट बाथरूमचं ते सर्व मी त्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे बाहेर काही दिसत नाही. त्याच्या शेजारी असं समोर थोडंसं गेलं की बेडरूम आहे आणि लगेच शेजारी किचन आहे. तर असं छान असं सिम्पलसं माझं हॉल आहे. त्याचबरोबर शेजारी ह्या माझ्या दोन खुर्च्या आहेत, जे मगाशी जी एक खुर्ची पाहिलीत अशा चार खुर्च्या करून घेतल्या आहेत, पण एक खुर्ची आमच्या धर्मशाळेत आहे. त्यानंतर हा सुद्धा देवारा तुम्ही पाहिला असेल, माझ्या देवाचे व्हिडिओ खूप आहेत माझ्या चॅनलवरती, मी डीपलीसुद्धा सर्व दाखवलं आहे कशा प्रकारे ठेवलं आहे ते. त्याचबरोबर इकडे TV unit आहे, जे ह्याचीसुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, बऱ्याच दोनदा टाकलाय झाला आहे, क्लिनिंगचा एक आणि एक दाखवताना सुद्धा दाखवलं, त्यामुळे जास्त डीपली दाखवत नाही आहे मी तुम्हाला. आणि शोच्या वस्तू ठेवल्या की थोडं भारी वाटतं म्हणून. आणि ह्या मी जवळजवळ 3-4 वर्ष झाले मी घेतलेल्या, अगदी तशा आणि तशा व्यवस्थित क्लिनिंग केल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. तर इथे अशा प्रकारे एकदा फायनल माझा हॉलचा लुक तुम्ही पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला हॉल माझा तर कमेंट करून नक्की सांगा. तर लांबून असा अशा प्रकारे दिसतो. तर मग आवडला असेल तर कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडून कोणता पाहिजे असेल तेही सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.